नमस्कार मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्याची एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे आता या रेशन कार्ड धारकांना धान्याच्या ऐवजी डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. तर ते पैसे आता नेमकं कोणत्या कोणत्या रेशन धारकांना येणार आहे की सगळ्याच रेशन धारकांना येणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन सुद्धा दाबायचे आहे, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात अगोदर आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो, अगोदर काय व्हायचं, आपल्याला तासन तास धान्य घेण्यासाठी आपल्या गावातील जे स्वस्त धान्य दुकान आहे त्या ठिकाणी आपल्याला तासन तास लाईनमध्ये उभा राहावं लागत होतं. तर आता ती झंझट या ठिकाणी संपणार आहे. म्हणजेच आता आपल्याला जे काय रक्कम आपल्याला कॅश स्वरूपात मिळणार आहे, म्हणजेच आपल्या बँकेच्या खात्यामध्ये मिळणार आहे. डायरेक्ट आपल्याला या ठिकाणी धान्य अजिबात मिळणार नाही इथून पुढे. तर त्यासाठी जे आपले जे आपले केशरी रंगाचे रेशन कार्ड आहे अशा लाभार्थ्यांना आता डायरेक्टली बँक खात्यामध्ये आपल्या प्रति लाभार्थ्यांना एकशे सत्तर रुपये प्रत्येक महिन्याला एकशे सत्तर रुपये अशी रक्कम या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर हा जो निर्णय आहे शासन निर्णय, याचा जी आर सुद्धा आपण खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण सविस्तर माहिती त्या ठिकाणी सुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, ही होती आपली आजची माहिती. आपल्याला माहिती कशी आवडली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.